ब्रिटिश वखारीच्या बाहेर सुरत. त्या भिकाऱ्याला आधी हाकलून लावा. ब्रिटिश वखाऱ्यांचा प्रमुख जॉर्ज ऑक्झेंडन मोठ्याने खेकसला. 2 दिवसापासून बघतोय हा भिकारी वखारीच्या आजूबाजूला सारखा फिरकतोय. तोंडातील जाडजूड सिगार दाताखाली दाबतच धूर पसरवत तो म्हणाला. जॉर्ज ऑक्झेंडन वखारीच्या बाहेर एका आराम खुर्चीत बसून सूर्याच्या परतीचे ते निसर्ग सौंदर्य आपल्या डोळ्याने टिपत होता. त्याच्या भारदार मिशा दाढीत सामावल्या होत्या. त्याच्या दाढी मिशांचा आणि डोक्यावरील केसांचा रंग काहीसा फिंगट सोनेरी असा होता. डोक्यावरील गोलाकार टोपीला पोटावर ठेवून तो बसला होता. खरे तर तो जहाजावरून वखारीत येणाऱ्या ऐवजाची वाट पाहत होता. त्याला लवकरात लवकर तो ऐवज ताब्यात घ्यायचा होता. परंतु बंदरावरून बैलगाड्यांवर ऐवज लादून आणण्यासाठी काहीसा तरी अवधी लागणार होता. तितका वेळ त्याला वाट पाहावीच लागणार होती. पण अप्रतिम निसर्ग सौंदर्यामुळे तितका वेळ त्याच्यासाठी कंटाळवाणा ठरणार नव्हता. तो सिगारच्या झुरक्यांसोबत त्या क्षितिजांकडे पाहण्यात हरवला होता. परंतु समोर एका झाडाखाली बसलेल्या भिकाऱ्याच्या काहीतरी पुटपुटण्याने त्याची तंद्री भंग झाली होती. तेच त्याला रुचले नव्हते. त्याची आज्ञा मिळताच दोन शिपाई धावत त्या भिकाऱ्याकडे गेले. त्या भिकाऱ्याची अवस्था बघून ते जरा लांबच थांबले. भिकाऱ्याचे एकमेकांत गुंतलेले केस मानेपर्यंत पसरलेले होते. शिवाय त्यावर धुळीचा थर बसला होता. घामावर चिकटलेल्या मातीमुळे सर्वांग काळेकुट्ट झाले होते. दाढीमिशा वाढलेल्या होत्या. अंगावर फाटकी वस्त्रे होती. डोळे लाल भडक झाले होते. तो एकसारखा वर बघून हसत होता. काहीतरी पुटपुटत होता. पुटपुटताना त्याच्या ओठांच्या कडेने लाळ ओघळत होती. त्याच्या त्या किळसवाण्या अवताराकडे पाहून त्या शिपायाने ब्रिटिश वखारीच्या प्रमुखाला सांगितले, साहेब, हा भिकारी वेडा दिसतोय, हाकलून लावा इथून त्याला. जॉर्ज ऑक्झेंडन म्हणाला, ए बाबा, जा इथून. शिपाई म्हणाला. त्या शिपायाच्या बोलण्याचा त्या वेड्या भिकाऱ्यावर तीळ मात्रही परिणाम होत नव्हता. जणू त्याला त्याचे बोलणे उमगतच नव्हते. तो भिकारी आकाशाकडे बघून वेडगळपणे हसून काहीतरी पुटपुटतच होता. ए भिकाऱ्या, कळते का तुला? चल इथून निघ, जा. दुसरा शिपाई जरा रागातच ओरडला. थांब, हे दे त्याला. जॉर्ज ऑक्झेंडन खिशात हात घालत म्हणाला. शिपायाने जॉर्ज ऑक्झेंडनकडे वळून पाहिले.
त्याने खिशातून एक सोन्याचे नाणे काढले आणि शिपायांच्या दिशेने भिरकावले. शिपायाने ते वरचेवर झेलले. मग त्या शिपायाने ते नाणे त्या भिकाऱ्याच्या समोर धरले आणि म्हणाला, घे, आमचे साहेब फार दानशूर आहेत, घे आणि निघ इथून. त्या शिपायाच्या बोलण्याने त्या भिकाऱ्याने मान वळवली आणि हात समोर केला. शिपायाने भिकाऱ्याच्या हातावर ते नाणे टाकले. मग तो भिकारी वेडगळपणे हसत पुटपुटत चालू लागला. आपण काहीतरी दान केल्याचा अभिमान जॉर्ज ऑक्झेंडनच्या चेहऱ्यावर झळकत होता. त्या अभिमानी मुद्रेतच त्याने सिगारचा झुरका ओढला. मग त्याचा धूर हवेत सोडला. तो धूर विरळ झाला तेव्हा तो भिकारी वखारीपासून बराच लांब गेला होता. थोडे अंतर चालून तो भिकारी थांबला. एक वार वळून त्याने वखारीकडे पाहिले. वखारीच्या मागच्या बाजूच्या एका मजबूत बांधकाम असलेल्या वास्तूमध्ये काही मजूर डोक्यावर अवजड गोण्या घेऊन जाताना त्याला दिसले. त्या मजुरांसोबत 15-20 सैनिक होते. जवळजवळ 8 मजूर होते ते, म्हणजे 8 गोण्या त्या वास्तूत घेऊन गेले होते. जॉर्ज ऑक्झेंडन त्या सैनिकांना काहीतरी सूचना देत होता. ते सारे दृश्य त्या भिकाऱ्याने आपल्या डोळ्यात साठवून घेतले. मग तो तिथेच बाजूला एका झाडाखाली बसला. आपल्या हातातले सोन्याचे नाणे त्याने निरखून पाहिले. नंतर ते हातात गोल गोल फिरवले. मग त्या ब्रिटिश वखारीवर नजर टाकली आणि ओठांची कडा एका बाजूला लांबवत तो हसला आणि मनातल्या मनात म्हणाला, राजे, तुमच्या आज्ञेचं तंतोतंत पालन होतंय. आधी योग्य नियोजन, मग योग्य वेळी प्रहार. त्या भिकाऱ्याने आपल्या दाढीवरून हात फिरवला. त्याच्या मिशांच्या आड लपलेल्या हास्याला त्याने आणखी उजेडात आणले. मग तो भिकारी उठला. पुन्हा एकदा त्या ब्रिटिश वखारीकडे पाहिले आणि हसून त्याने आपली मान डोलावली. हातातल्या नाण्याला धोतरात लपवले आणि हसून मान हलवतच तो वखारीपासून लांब निघून जाऊ लागला. सूर्याच्या कोवळ्या नारंगी छटा आसमंतात उमटल्या. तो पूर्वेकडून नुकताच डोकावून पाहत होता. मार्गशीर्ष मासाने वातावरणावर आपली पकड घट्ट केली होती. त्यामुळे हवेतला गारवा अधिक तीव्र झाला होता. सुरतेच्या किल्ल्याच्या परकोटावर पहारा देणाऱ्या पहारेकऱ्यांना देखील अंगावर उबदार वस्त्रे चढवली होती. काहींची वस्त्रे मेंढ्यांच्या लोकरीपासून बनवलेली होती, तर काहींची विविध प्राण्यांच्या चर्मापासून बनवलेली होती. किल्ल्याच्या द्वारावर पहारा देणाऱ्या पहारेकऱ्यांनी थंडीपासून बचावासाठी शेकोटी पेटवली होती. 5-6 पहारेकरी शेकोटीभोवती बसले होते. काही उभे होते. हाताला ऊब देत गप्पा गोष्टी करत होते. रात्रभर पहारा देण्यासाठी कराव्या लागणाऱ्या जागरणाचा लवलेशही त्यांच्या डोळ्यावर दिसत नव्हता. बहुतेक सगळ्यांनी आळीपाळीने झोपा काढल्या असाव्यात. असा सुरतेचा हा किल्ला अभेद्य असल्याने त्यांना फार चोखपणे काम करण्याची आवश्यकता नव्हती आणि औरंगजेबाच्या सुरत शहरावर आक्रमण करण्याची ताकद अजून तरी कोणत्या शत्रूत नाही हे ते जाणून होते.
तेव्हा नेहमीप्रमाणे किल्ल्याचे प्रवेशद्वार वाजले. एका पहारेकऱ्याने लगेच त्या भव्य प्रवेशद्वाराच्या आत असलेले छोटे दार उघडले. खिडकी उघडून कोणी दार ठोठावले हे बघण्याचे कष्टही त्याने घेतले नव्हते. दार उघडताच दोन गवळी आत आले. कांस्य धातूपासून बनवलेली दुधाने भरलेली पिंपे त्यांनी डोक्यावर ठेवली होती. दोघांनी अंगावर पांढरे कुर्ते आणि कमरेच्या खाली पांढरे धोतर नेसले होते. दोघांच्या डोक्यावर लाल फेटे होते. त्यातला एक गवळी हा जरा प्रौढ होता. त्याच्या भरगच्च मिशा गालावर पसरलेल्या होत्या. दुसरा गवळी मात्र युवकच होता, पण त्याची ध्येयष्टी मात्र चांगलीच मजबूत होती. त्यातल्या एका गवळ्याचे हे नेहमीचे काम होते. तो किल्ल्यातल्या भटारखान्यात दूध पोचवत असे. ते दोन्ही गवळी आत आल्यावर एका प्रमुख पहारेकऱ्याने त्यांना अडवले. त्या युवा गवळ्याकडे बघत त्याने प्रौढ गवळ्याला विचारले, हा कोण? जी आजपासून रुजू झालाय. ते दोन्ही गवळी एका श्रीमंत गवळ्याकडे कामाला होते. तो प्रौढ गवळी गेल्या 6 वर्षापासून किल्ल्यात दूध पोचवायला येत असे, पण दुसरा गवळी आज पहिल्यांदाच आला होता, म्हणून त्या पहारेकऱ्याने हटकले होते. नाव काय ह्याचं? पहारेकऱ्याने कराऱ्या आवाजात विचारले. जी काशीभाई. त्या युवा गवळ्याने काहीसे स्मित करत स्वतःच उत्तर दिले. किल्ल्यात वावरताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या हे ह्याला सांगितलंय ना? त्या पहारेकऱ्याने प्रौढ गवळ्याला विचारले. होय, सांगितलंय, असे म्हणून तो पुन्हा तेच सांगू लागला. किल्ल्यात फिरताना कुण्या स्त्रीच्या चेहऱ्याकडे बघायचं नाही, आपल्या कामाशी काम ठेवायचं, फार कुणाशी बोलायचं नाही. हो, त्या गवळ्याने नियम सांगितल्यावर पहारेकऱ्याने होकारार्थी मान हलवली. तो संतुष्ट झाला. ठीक आहे, जा, म्हणून त्याने त्यांना परवानगी दिली. ते दोघे आत गेले. थोडे पुढे चालत गेल्यावर तो युवा गवळी प्रौढ गवळ्याला म्हणाला, हे काय, ह्यांनी तर आपली तपासणी देखील केली नाही. किल्ल्यात प्रवेश केल्यावर पहारेकऱ्याने त्यांच्या कपड्यांची आणि पिंपांची मुळीच तपासणी केलेली नव्हती, याचेच त्याला आश्चर्य वाटले होते. त्यांना आपली तपासणी करण्याची गरज वाटली नाही, असं का? त्या प्रौढ गवळ्याने स्मितहास्य करत उत्तर दिले, 6 वर्षापासून हाच विश्वास कमावला आहे मी. चांगलाय, म्हणून काशीबाई हसला आणि पुटपुटला, ह्या विश्वासाचा चांगला उपयोग होणार आहे आपल्याला. त्या प्रौढ गवळ्याने डोळे बारीक करून काशीभाईवर कटाक्ष टाकला आणि म्हणाला, फार जास्त उत्साही होऊ नकोस, जरा धीरानं, नाहीतर सगळा खेळ संपवशील. काशीभाईने नकारात्मक मान हलवली आणि स्मित करत म्हणाला, काळजी करू नका, संपूर्ण प्रशिक्षण घेतलंय मी. लालचंद भाई, तुम्हाला काय वाटतं, ह्या सैतानांना लुटून किती रक्कम मिळवता येईल? किल्ल्याच्या पायऱ्या चढताना काशीभाईने त्या प्रौढ गवळ्याला प्रश्न केला. तो प्रौढ गवळी हा बहिर्जी पथकाचा स्थायिक हेर लालचंद गुजर होता. तो गेल्या 6 ते 7 वर्षापासून सुरतेमध्ये स्थायिक झालेला होता. गप्प बस, असले प्रश्न असं चालता बोलता विचारायचे नसतात. तुला इतकंही ठाऊक नाही का? लालचंद भाईने त्याला थोडे दटावत म्हटले.
अहो, इथं कुणाला कुठं आपली मातृभाषा कळते? काशी थोडे हसत म्हणाला. असा विचार अजिबात करू नकोस. सुरत भारतातलं असं एकमेव शहर आहे जिथं तुला भारतातल्या वेगवेगळ्या भाषा तसेच देशोदेशीच्या भाषा बोलणारे आणि समजणारे लोक आढळतील. तेव्हा सुरतेत वावरताना सावध राहा. जे बोलायचं आहे ते हळू आवाजात बोल. जी. आपल्या वरिष्ठ हेराने दिलेला सल्ला त्याने लगेच स्वीकारला. ते दोघे आता किल्ला चढून बरेच वर आले होते. त्यांना आता जनानखान्याच्या खोल्या स्पष्ट दिसत होत्या. जनानखान्याकडे पाहत काशीने विचारले, हे काय आहे? सैनिकांचे निवासस्थान आहे का? सैनिकांना त्यांच्या परिवारासोबत किल्ल्यात राहण्याची व्यवस्था केली आहे का इनायत खानानं? तो सुभेदाराचा जनानखाना आहे. ती सगळी बाळं इनायत खानाची आहेत आणि त्या बायका इनायत खानाच्या स्त्रियांच्या दासी आहेत. लालचंद भाईच्या स्पष्टीकरणावर काशीने डोळे विस्फारले. हा एवढा मोठा जनानखाना? होय, तो सुद्धा अपुरा पडलाय त्याला. लालचंद भाई म्हणाला. तो माणूस आहे की सैतान? माणूस रूपी सैतान. त्याच्या सवयी आणि कृत्याबद्दल जसजसं तुला आणखी कळत जाईल तसे प्रत्येक वेळी तुला आश्चर्याचे धक्के बसतील. असं हो, बरं ती शेवटची खोली दिसते. लालचंदने जनानखान्याच्या शेवटच्या खोलीकडे नुसता डोळ्यानेच इशारा केला. जी, ती गौराची खोली आहे. काशी त्या खोलीकडे पाहत म्हणाला, मला गौराची आता खूप काळजी वाटायला लागली आहे. लालचंद भाई, हा सैतान तिच्यासोबत. काळजी करू नकोस. काशीचे वाक्य मध्येच कापत लालचंद म्हणाला, आपल्या सगळ्या महिला बाजांना त्यांच्या अब्रूचं रक्षण कसं करायचं हे आधी शिकवलं जातं आणि मी तिच्याशी एकदाच बोललोय, पण त्या एका भेटीत तिच्या हुशारीचा परिचय मला मिळालाय. ती एक बुद्धिमान तसेच धाडसी स्त्री आहे. होय, त्यात तर मला शंका नाहीच. चल लवकर पाय उचल, ही पिंप भटारखान्यात पोहोचावे लागतील, नाहीतर उशीर का झाला ह्याची उत्तरं देण्यासाठी किल्लेदाराच्या समोर उभं राहावं लागेल. असे म्हणत लालचंद भाईने चालण्याचा वेग वाढवला. ते दोघे आता भटारखान्यात आले. सैनिकांचे, अधिकाऱ्यांचे, सेवक सेविकांचे जेवण याच भटारखान्यात तयार केले जात असे. भटारखान्यातच एका वेगळ्या विभागात इनायत खानाच्या महालातल्या सदस्यांसाठी आणि जनानखान्यातल्या त्यांच्या स्त्रियांसाठी देखील भोजन बनवण्यात येत असे. त्या दोघांनी आपापल्या डोक्यावरील पिंपे उतरवली. लालचंदने पिंपांना सरकवत भटारखाना प्रमुखाच्या समोर ठेवल्या. बघा गफ्फारभाई, जितकं सांगितलं होतं तितकं दूध पोचवलंय. लालचंद भाईच्या बोलण्यावर गफ्फारने स्मित करत त्याच्या खांद्यावर थाप मारली. तुझ्या कामाबद्दल मी कधी शंका घेतली आहे का लालचंद भाई? ते दोघे चांगल्या मित्रांसारखे हसत खिदळत बोलत होते. काशी मात्र भटारखान्यात नजर फिरवत होता. तेवढ्यात अचानक गफ्फारचे लक्ष त्याच्याकडे गेले. तो लालचंदला म्हणाला, गंगा शेठकडे नवीनच रुजू झालाय का? ते दोघे ज्या गवळ्याकडे कामाला होते त्या गवळ्याचे नाव गंगाशेठ होते.
सुरतेच्या बाहेर उत्तर दिशेला गंगाशेठचे मोठे गौठाणे होते. शेकडो गायी आणि बैले त्याच्या गौठाण्यात होती. गंगाशेठचा संपूर्ण भारतभरात मिठाईचा व्यवसाय होता. हा, नवीन माणसावरून आठवलं, तुझा तो मामे भाऊ चांगला कामाचा माणूस आहे बरं का. लंगडाय पण सगळी कामं मन लावून आणि भराभरा करतो, गफ्फार लालचंदला म्हणाला. तो लंगडा नाही, लालचंद म्हणाला. मग तो लंगडत का चालतो? गफ्फारने विचारले. काही दिवसापूर्वीच प्रवास करत असताना एका लांडग्याने त्याच्यावर हल्ला केला होता. त्यात त्याचा पाय गंभीर जखमी झाला होता. हो का? पण खरंच खूप कामाचा माणूस आहे, एकदम ताकदवान. बघ, ही दोन्ही पिंप एकटा उचलून नेईल, हसत हसत गफ्फारने सांगितले आणि लगेच हाक मारली, ए नवीन मुला, जरा इकडे ये. गफ्फारने हाक मारताच एक धिप्पाड आणि पिळदार ध्येयष्टी असलेला युवक आपली पगडी सावरत आतल्या खोलीतून बाहेर आला. तो लंगडत चालत होता. त्याला बघून काशीच्या चेहऱ्यावर कायसे स्मित प्रकटले, पण त्याने ते स्मित लगेच आवरले. तो धिप्पाड युवक म्हणजे त्याचाच मित्र मंबाजी होता. काही दिवसापूर्वी नियोजनबद्धपणे लालचंदने गफ्फारशी असलेल्या आपल्या मित्रतेचा लाभ उठवत त्याला भटारखान्यात काम मिळवून दिले होते. अर्थातच सगळी घडी नीट बसली होती. काशी आणि लालचंद नायकांचा संदेश किल्ल्यात मंबाजीपर्यंत पोहोचवणार होते आणि मंबाजी तो संदेश गौरापर्यंत पाठवू शकणार होता. अटीतटीच्या प्रसंगी गौराच्या संरक्षणाची जबाबदारी देखील मंबाजीवर होती.